घाटीच्या कार्डिओव्हॅस्क्युलर थोरासिक सर्जरी CVTS विभागाचे तज्ज्ञ डॉक्टरांनी गुंतागुंतीच्या यशस्वी ऑपरेशनद्वारे परभणी जिल्ह्यातील एका 5 वर्षीय मुलीला आणि एका 7 वर्षीय मुलाला जीवनदान दिले आहे. हर्षदा मुडे असे मुलीचे नाव असून बालाजी वरखडे असे मुलाचे नाव आहे. दोन्ही मुलांचे फुफ्फुस आणि छातीच्या मधात पाणी भरले होते. त्यामुळे त्यांचे श्वासोच्छ्वासमध्ये अडथळा निर्माण झाला होता आणि ताप येत होते. सुरुवातीला त्यांनी परभणी येथे उपचार केले, परंतु तब्येत जास्त बिघडल्यामुळे त्यांना घाटीत दाखल करण्यात आले होते. 13 दिवसापूर्वी हर्षदावर आणि काल गुरुवारी बालाजीवर घाटीच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने यशस्वीरित्या गुंतागुंतीचे ऑपरेशन करून पाणी बाहेर काढले. सध्या दोन्ही मुलं डॉक्टरांच्या देखरेखीखाली असून त्यांची प्रकृती सुधारत आहे. हे गुंतागुंतीचे ऑपरेशन CVTS विभागाचे तज्ज्ञ doctor Prashant More, doctor Suchitra Joshi, doctor Mukund Prachandikar, doctor Jyoti Kulkarni, doctor Pachore इत्यादी तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने घाटीच्या डीन डॉक्टर कानन बाला येडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडले.
त्याला ताप ताप आणि पोट कंबर.
अजून अजून कधी आणले याला?
3 तारखेला.
3 तारखेनंतर काय काय ट्रीटमेंट झाले आणि काय झालं त्याला?
त्याचे ते एक्सरे काढले, पुन्हा ती नळी टाकली, पाणी काढलं.
ऑपरेशन झालंय का?
ऑपरेशन झालं काल.
कधी?
काल.
हो. किती तासाचं होतं?
2 घंटे.
सर, हा मुलगा जेव्हा आला होता तेव्हा काय काय त्रास होता त्याला?
हा मुलगा आपल्याकडे छातीमध्ये इन्फेक्शन म्हणजे एम्पायमा थोरॅक्स म्हणून ॲडमिट झाला होता.
ओके.
तर याच्यामध्ये छातीच्या फुफ्फुसाच्या बाजूला पस तयार होतो आणि फुफ्फुसावरती एक थर तयार होतो, मेम्ब्रेन म्हणतो त्याला.
ओके. ओके.
त्याच्यामुळे फुफ्फुस फुगत नाही आणि आतमध्ये खूप जमा असल्यामुळे आपण नळी टाकली होती, त्याच्यामधून काही पस निघाला, पण तो पस घट्ट होता आणि आत कॅव्हिटी तयार झाली होती.
ओके.
आपण CT scan केला.
बर.
त्याच्यानंतर आपण पेशंटला ताप होते, श्वास घ्यायला त्रास होता, पेशंटला आधी औषध देऊन सेटल केलं आणि त्याच्यानंतर सर्जरी केली.
ओके. ओके. ओके.
आज ऑपरेशन नंतर दुसरा दिवस आहे आणि पेशंटची तब्येत एकदम स्टेबल आहे.
नेमकं काय कारण असतात लहान मुलामध्ये जे हे प्रकार घडतात?
छातीच्या आजारांचं मुख्य कारण हे संसर्गजन्य आजार आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने इन्फेक्शन जे आहे की <clears throat> एकमेकांपासून दुसऱ्यांना, जसं सर्दी खोकला, त्याच्यामधून निमोनिया होतो आणि त्याच्यामधून हे छातीचे इन्फेक्शन होतं. TB सुद्धा एक कारण असतं याच्यामध्ये.
तर यामध्ये काळजी घ्यायची असेल, सर्दी खोकला वगैरे झाला त्याचा ताबडतोब इलाज करून घ्यायचा. जेवणामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि स्वच्छता ठेवायची. जेवणा अगोदर हात धुणे, घराच्या आजूबाजूला घाण नसणे, हे सर्व स्वच्छता जर ठेवली आपण तर हे छातींचे इन्फेक्शन होण्याचं प्रमाण कमी होतं.
डायग्नोस केल्यानंतर तुम्ही काय काय केले?
त्याचं डायग्नोज केल्यानंतर आपण त्याला अगोदर अँटीबायोटिक्स, त्याच्यामध्ये छातीमध्ये नळी टाकून काही जो पस काढता येईल तो काढला आणि त्याच्यानंतर मग आपण त्याची सर्जरी केली. हा एक पेशंट आहे. तसेच इतर सुद्धा आपल्याकडे कार्डियाक, वॅस्क्युलर सर्व प्रकारचे पेशंट ऑपरेट होतात. तुम्ही ICU मध्ये बघू शकता. तो पेशंट आपल्याकडे आलेला आहे. तो कुठून आलेला आहे पेशंट?
तुकाराम.
तो पण आपल्याकडे लांबून पेशंट, फुलंब्री तालुक्यातून आलेला आहे. तो बुलढाणा जिल्ह्यामधून आलेला आहे. तर काही पेशंट आपल्याला अहमदनगर, नांदेड सर्व जिल्ह्यामधून आपल्याकडे पेशंट रिफर होतात. त्याच्यामध्ये फुफ्फुसाचे आजार, रक्तवाहिन्यांचे आजार, हृदयाचे आजार आणि सर्व आजारावरती इथे रेग्युलर आणि नियमित उपचार चालू आहेत.
ऑपरेशन म्हणजे कंपल्सरी आहे या जे त्याला रुग्ण होतो.
या आजारामध्ये इन्फेक्शन आणि कॅव्हिटी तयार झाल्यामुळे या आजारामध्ये ऑपरेशन करणं फार आवश्यक होतं, नाहीतर पेशंटच्या जीवाला धोका सुद्धा झाला असता.
किती तास लागले याला?
याला 2.5 ते 3 तास लागले.
किती डॉक्टरांनी केले आणि त्यांचं नाव काय?
मी डॉक्टर प्रशांत मोरे, तसेच माझ्यासोबत डॉक्टर सुचिता जोशी, नंतर आमचे resident doctor Prachandekar sir, doctor Kulkarni madam, doctor Kailas sir, नंतर डॉक्टर तुषार आमचे रेसिडेंट सर्जरीचे, OT staff Nathabhau, Dhawale sister, त्याच्यामध्ये आपलं आणखी स्टाफमध्ये सुद्धा आपले पाटील सिस्टर, मेघना सिस्टर आणि सर्व OT staff. हे ॲक्च्युली टीम वर्क आहे. ते झाल्यानंतर अनस्थेशियाची टीम ICU मध्ये घेतल्यानंतर पेशंटची काळजी सुद्धा घ्यावी लागते. वय पेशंटचं कमी असतं, त्याच्यामुळे व्हायटल स्टेबल ठेवणे, पोस्ट ऑपरेटिव्ह मॅनेजमेंट यामध्ये अनस्थेशिया टीमचं फार मोलाचं सहकार्य लाभलं.
किती अवघड होता, किती अवघड होता तो?
साधारण किती दिवस ठेवणार?
या रुग्णाला आपण पेशंटची तब्येत बघून 7 ते 10 दिवस ठेवतो आणि मग त्यानंतर सर्व व्यवस्थित असलं तर सुट्टी करतो.
काय काय काळजी घ्याव्या लागतील याच्यानंतर?
यानंतर त्यांना आपण सर्व गोष्टी समजावून सांगतो. त्यांनी <clears throat> म्हणजे जे फुफ्फुस दबलेलं असतं आपण ते सर्व ऑपरेशन करून मोकळं केलं, त्याच्यामध्ये त्यांना श्वसनाचे व्यायाम करावे लागतात, फुगे फुगवणे, स्पायरोमीटर दिलेलं आहे आपण, त्याचे व्यायाम करणे, प्रोटीन घेणे, प्रोटीनमध्ये सकाळ संध्याकाळ अंडे वगैरे खाणे, मोड आलेलं धान्य खाणे, है ना, स्वच्छता ठेवणे, हात जेवणा अगोदर हात स्वच्छ धुणे, ही काळजी त्यांना नेहमीसाठी घ्यावी लागते.
100% बरे होते.
कसं असतं की आता पेशंट तुमच्या समोरच आहे, बरा झालेला असतो, पण मेडिकल फील्डमध्ये 100% बरी होईलच कोणताही रुग्ण हे कोणताच डॉक्टर कधी सांगत नाही, पण मोस्टली आपल्याकडे येणारे पेशंट चांगले रिझल्ट आहेत. दूरदूरून पेशंट येतात आणि चांगले होऊन जातात.
Thank you so much, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
Thank you. तुम्ही याला आणलं इथं तेव्हा काय काय त्रास होता त्याला?
तिला श्वास घ्यायला त्रास होता, तिची छाती दुखत होती आणि त्याच्यानंतर तिला सारखी ताप होती. परभणीत पण आम्ही ॲडमिट केलं तर त्यावेळेस पण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नव्हता झाला. इथं आल्याच्या नंतर तिकडे आम्ही 25-24ला ॲडमिट होतो, त्यावेळेस ताप पण कमी नाही झाली, इथं आल्यावर ताप कमी झाली.
इथे आल्यानंतर काय काय ट्रीटमेंट झाली त्याची?
त्यांची जास्तीत जास्त सरांनी आधी तापीवर ट्रीटमेंट केली, त्यांच्यानंतर ते म्हणजे ऑपरेशनचं बघू नंतर, आणि मग सरांनी ऑपरेशनवर ऑब्जेक्शन घेतलं.
ऑपरेशन जाऊन किती दिवस झाले?
आज 13वा दिवस.
तर आता सध्या परिस्थिती कशी आहे?
तिची पहिल्यापेक्षा खूप छान आहे, खूप छान.
संतुष्ट आहे ना तुम्ही?
हो, संतुष्ट आहे.
आता सध्या म्हणजे खूप छान आहे. आणि कधी जाणार तुम्ही?
हो, आता आम्हाला अजून नाही सांगितलं सरांनी कधीच काय जायचं, अजून काही निर्णय नाही घेतला आम्ही जायचा.
कुठं राहतात?
आम्ही राहणार दुधगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
नाव काय त्यांच्या मुलाचं?
हर्षदा हिरामण मुळे.
किती वर्षाचं आहे?
5 वर्षाची.
कुठे राहतात?
दुधगाव तालुका.
काय निरोप द्यायचा डॉक्टरांना?
डॉक्टरांना धन्यवाद.
Thank you, thank you.